हॅलो गण्या, कुठे आहेस रे का तू?
काऊन, काय झालं?
अबे चिलीम तोंड्या, सांग ना सरका कुठे आहेस तर.
वावरात आहो मी. काय काम पडलं माझ्यासोबत तुले?
अबे तुला गाडी इकायची आहे ना, गिऱ्हाईक आणलं ना म्या.
कुठचं आहे गिराईक?
तुला गाडी इकायची आहे की चोरी करायची आहे?
अबे आगाऊ तुत्राच्या, तू सारखा बोल ना आता. आपल्या गावातला असला कोणी तर बिलकुल नको आणजो. लय दलिंदर आहे आपल्या गावातले. तुला तर माहित आहे कशी किंमत पाडून मागतात, घासाघीस करतात आणि उधारीत मागतात. मग निरा फिरा लागते त्याच्या मागं मागं आपले पैसे घ्यायसाठी. सायचे डुबतात बी. माझ्या सायकलच्या बाबतीत तूच होता रे भाऊ. हा, तूच पडला होता ना म्हणतात. अजून त्यातले मला साडेतीनशे रुपये भेटले.
बरं बरं आणतो मी गिऱ्हाईक, दुसऱ्या गावातला आहे तो, नगदीचा सौदा करू आपण. लय अर्जंट आहे म्हणते गिऱ्हाईक.
बरं मग ये वावरात गिरायकाला घेऊन.
रमेश भाऊ, हा माझ्या दोस्त गणा आणि हे त्याची बाईक स्प्लेंडर आहे. गण्या, हे रमेश भाऊ अकोटचे आहेत हे.
राम राम गणा भाऊ, किती ठेवली किंमत गाडीची?
राम राम. काऊन मग सांगितलं नाही का तुम्हाला गाडीची किंमत?
नाही गण्या, मी काही किंमत नाही सांगितली त्याले. तुझी गाडी आहे म्हटलं, तूच सांग किंमत.
मग सांग गणा भाऊ, केवढ्याला देता गाडी?
हे पहा रमेश भाऊ, माझ्या गाडीची सांगायची आणि द्यायची अशा अलग अलग किमती नाही. बेचाळीस हजार ठेवली आहे माझ्या गाडीची किंमत.
बापरे, बेचाळीस हजार लयच झाली ना गणा भाऊ गाडीची किंमत.
हाव रमेश भाऊ, नवीन गाडीची किंमत आणि त्याचा ॲव्हरेज तुम्हाला तर माहितच असेल.
हो ते माहिती आहे मला, पण मी काय म्हणतो गणा भाऊ, जरा जादा झाली ना गाडीची किंमत. बरं, मॉडेल कितीचं आहे या गाडीचं?
दोन हजार बाराची आहे ही गाडी आणि ते बी डिसेंबर महिन्यातली. दोन हजार तेरा समजा ना आता.
बरं, म्हणजे बारा वर्ष झाली गाडी जवळपास. गाडीचे कागदपत्र आहेत का बरोबर?
कागदपत्र सबन ओके आहे एकदम.
बरं, तू कोण इकून राहिला गाडी गणा भाऊ? काही प्रॉब्लेम गिब्लेम आहे का गाडीत काही?
अरे राजा रमेश भाऊ, या मंग्याला विचारा तुम्ही गाडीत काही प्रॉब्लेम आहे का आता.
रमेश भाऊ, राजा बिंदास राहा तुम्ही. स्प्लेंडर गाडी आहे ना रमेश भाऊ, स्प्लेंडरच्या ॲव्हरेज आणि बॉडीबद्दल काही बोलायची गरजच नाही ना. जंगलची राणी आहे ती. हो, एक जमाना होता ना राजा या गाडीचा. रमेश भाऊ, रस्त्यातल्या गोट्याला बी जुमानत नाही ही गाडी. मग मी काय म्हणतो रमेश भाऊ, पेट्रोल किती महाग झालं तुम्हाला माहिती आहे ना. अहो, ही गाडी पासष्टच्या वर देते ॲव्हरेज.
हो काय? बरं गणा भाऊ, तू सांगितलं नाही राजा गाडी कोण इकून राहिला तर?
रमेश भाऊ, मला युनिकॉर्न गाडी घ्यायची आहे.
युनिकॉर्न मस्त गाडी आहे राजा गणा भाऊ.
मग सांगा रमेश भाऊ, गाडी पसंत पडली काय? लागन तर ट्रायल घेऊन पहा, तुमच्या हाईटली बी गाडी परफेक्ट आहे ती.
ट्रायल तर घ्याच लागेल हो मग भाऊ, पण किंमत राजा थोडी जादा होऊन राहिली ना. सांग ना गणा भाऊ थोडी कमी करायला काही.
रमेश भाऊ, राजा मी पहिले सांगितलं तुम्हाला, सांगायची आणि द्यायची किंमत अलग अलग नाही आपल्याजवळ. बेचाळीस हजार फायनल, एक रुपया बी कमी नाही. बाबा पटलं तर घ्या, नाही तर मला वावरात नाही जाऊ द्या आता.
हो मग भाऊ, तू काही बोलत काऊन नाही रे? बोल ना.
नाही राजा रमेश भाऊ, तुमच्या अगोदर बी दोन तीन जणांना चाळीसला मागितली होती गाडी, पण यान दिली नाही. गाडीच्या बारात तुम्ही बिंदास राहा रमेश भाऊ, तुम्ही एक राऊंड मारून या बरं या गाडीचा.
बरं द्या मग चाबी गणा भाऊ, येतो मी एक राऊंड मारून.
गण्या, गाडीचा सौदा झाला की मला किती देशील तू पैसे?
मग घ्या, सायचा दल्ला झाला का बी तू आता? त्या रमेश भाऊ किती घेणार आहेस तू?
दोन हजार देतो म्हणाला मला तो रमेश भाऊ.
मग माझ्याकडून बी घेशील का तू?
मग मी काय तुझी गाडी इकून नाही दिरालो काय?
बरं मग घ्या, लय टाइम झाला ना रे, अजून नाही आला हा रमेश भाऊ.
गाडी बंद पडली असेल का रे?
अबे कालच लगा सर्व्हिसिंग केली मी.
येईन ना बे इतक्यात.
तू फोन ला बरं मग त्याले.
लेका गण्या, माझा फोन नंबर नाही त्याचा.
काऊन, ते वैकीचे आहेत ना ते?
नाही लेका, माझ्या वैकीचे नाही आहेत ते. बस स्टँडवर अं, भेटले मला आणि अं, म्हटलं ते ना की बा गाडी आहे का मग कोणाची ऐकायला, तर म्या म्हटलं आहे बा माझ्या दोस्ताची, मला अकोटचा आहे म्हणून सांगतो.
मग या सायच्या एवढा मोठ्या आकुटात कुठे पाहिजे बे त्याले?
अबे येईन ना तो, दम धरणं थोडा.
अबे दलिंदरा, इथून तर यायला पाहिजे होतं ना त्यानं. तो जर माझी गाडी घेऊन अं, पळायला असेल ना बाबू, तर याद राख, त्याकडून वसूल करतो पुरे गाडीचे पैसे मी.